नमस्कार, मी रवींद्र मुंडे, एबीपी माझाच्या नगरपालिकेच्या नाक्यावरती या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज उभा आहे Aurangabad जिल्ह्यातल्या गंगापूर नगरपालिकेच्या नाक्यावरती. खरं तर प्रश्न भरपूर आहेत, समस्याही भरपूर आहेत, मात्र त्याचे नेमके उपाय काय आहेत हे जाणून घेण्यासाठी पालिकेचे सत्ताधारी नगराध्यक्ष किंवा नगरसेवक आपल्याबरोबर आहेत, त्याचबरोबर काही विरोधी पक्षातले नेते सुद्धा आपल्याबरोबर आहेत जे आपली भूमिका यामध्ये मांडतील. मला सांगत आहे की तुमच्या कार्यकाळामध्ये अशी कुठली कामं वैशिष्ट्यपूर्ण झाली जी आता आम्ही ऐकायची तुमच्याकडून?
नगरपालिकेची एकोणावीस कोटीची जी नळ योजना होती ती पण आता दोन महिन्यात कंप्लीट होईल आणि रोज लोकांना जे चार दिवसाला पाणी मिळायचं ते न लोकांना रोज पाणी मिळेल. आणि एल ई डी गावामध्ये सर्व रोड व्यवस्थित आहे. पाण्याचं पण आता दोन महिन्यामध्ये रोज पाणी मिळणार लोकांना. आम्ही सतत लोकांच्या सहकार्यात आहोतच आणि समाधानी आहोत आम्ही.
शहरात एक खूप मोठा एक फंक्शन हॉल झालेला आहे, एक मार्केट झालेलं आहे आमच्या कार्यकाळात. यू I D सीची एक एक एकोणीस कोटीची योजना झालेली आहे. त्याच्यानंतर रस्त्याचे भरपूर कामं झालेले आहे. जुन्या शहरात खूप चांगले कामं केलेले आहे. लाईटची व्यवस्था जेवढी होईल तेवढी सगळी पूर्ण करायचे प्रयत्न केलेला आहे, झालेली सुद्धा आहे. आणि रस्त्याचा एक एक रोड सोडला तर बाकी सगळे मला वाटतं कंप्लीट झालेले आहे.
बरं, म्हणजे तुम्ही सत्ताधारी त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहेत, तुमचं काय मत आहे? बरं
माझं असं मत आहे, एकोणावीस कोटीची योजना जरी कार्यान्वित असली ती यायला सहा महिने लागेल, पण ह्या सहा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये लोकांना पंधरा पंधरा वीस वीस दिवसानंतर लोकांना पाणी पुरवठा होतो. आणि हे बोलतात की वैशिष्ट्यपूर्ण निधी योजनेअंतर्गत आम्ही एक पावणे दोन कोटी रुपयाचं काम केलं, पावणे दोन कोटी रुपयाचं काम केलं, पण ह्या वीस फुटाच्या अंतरावर एलईडीचा पोल येतच त्याच योजनेतील काम केलं. आज आताच आला गंगापूर शहरातील नागरिक पण इथं आहेत, ते ज्या प्रकारे ते काम झालं अत्यंत निकृष्ट दर्जाचं ते काम झालं. खाली त्या ठिकाणी कॉन्क्रीट देखील यांनी केलेलं नाही, दगड घेतले आणि त्यात टाकले. निव्वळ कॉन्टेडा गुत्तेदार व सत्ताधाऱ्यांनी या सत्तेचा गैरवापर केलेला आहे, एवढं मी सांगतो या पद्धतीने.
बरं, नेमक्या समस्या तरी कुठल्या कुठल्या आहेत आणखी?
हा, आज रोजी नगरपालिकेच्या जे नवीन जी युड्या एकोणावीस कोटीची योजना झाली, पाणी पुरवठा योजना आली, त्याचे पाईपलाईन निकृष्ट दर्जाचे आहे. त्यामुळे आज आंबेवाडीमध्ये सर्वात सुरुवातीला पाईपलाईन ती चालू झाली, परंतु किमान पन्नास वेळेस ती पाईपलाईन फुटली. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टदाराने नवीन पाईप आणून ते बसवले, परंतु अगोदरच का निकृष्ट दर्जाचे पाईप झाले? आम्ही ओरड केली म्हणून आमचे नवीन बसवले, परंतु आणखीन ज्या ज्या भागात पाणी पुरवठा सुरू होणार आहे तिथं जे रोड झालेत त्याच्या खाली ज्या पाईपलाईन आता फुटणार आहे त्याच्याने परत ते रोडचा जो खर्च होणार आहे हा याला जबाबदार कोण राहणार आहे?
बरं, नक्कीच खरं तर समस्या भरपूर आहेत, दावे प्रतिदावे तर सत्ताधारी आणि विरोधकामध्ये होतीलच, पण सामान्य लोकांना काय वाटतं, सामान्य लोकांचे सामान्य प्रतिनिधी सुद्धा आपल्याजवळ आहेत. मला सांगा की नेमक्या समस्या काय आहेत?
समस्या आभाळा एवढ्या आहेत, सांगण्यासाठी किती वेळ दिला तरी तो पुरणार नाही. परंतु Gangapur नगरपालिकेमध्ये तीस हजार लोकसंख्या आहे. गंगापूरच्या शेजारी वैजापूर नगर परिषद आहे. अतिशय विकास त्या नगर परिषदेचा झालेला आहे. या तुलनेत असं वाटतं की नगरपालिका बंद करून डायरेक्ट शासनानं आता ग्रामपंचायतीला निधी दिला आहे. नगरपालिका बंद करून जर ग्रामपंचायत जर चालू केली तर त्या तुलनेची परिस्थिती ह्या नगरपालिकेची आहे.
बर, तुम्हाला काय वाटतं?
बेसिक सुविधा, मूलभूत सुविधाच इथे नाही आहेत की शौचालय नाही आहेत, स्त्रियांसाठी तर नाहीच आहेत, पुरुषांची आहेत तर त्यासुद्धा एवढी घाण आहे की तिथून बाजूने जाऊ सुद्धा शकत नाही. आरोग्याच्या समस्या आहेत, गार्डन आहेत पण खेळण्यासाठी त्याचा काही उपाय नाही, उपयोग नाही आहेत. गार्डन फक्त नावा करतायत, निधी खरचताय पण लोकांना त्याचा पूर्ण पूर्णपणे फायदा होत नाही आहेत. रस्ते तर असे, मी डॉक्टर आहे, रस्ते असे आहेत की लोक म्हणतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात की दही टाका त्याच्यात, गाडीवर फिरा, त्याची लस्सी बनेल आणि प्या, तुमचा थकवाही त्यातून जाईल. अशी लोकांची एकदम प्रतिक्रिया आहे आणि ती सुद्धा माझीच आहे.
समस्या भरपूर आहेत, खरं तर खड्ड्यामध्ये दही करावा अशी परिस्थिती आहे असं त्यांचं मत आहे.
नाही, रोड हे छान झालेले आहे, चांगली क्वालिटी आहे आणि शेवटी विरो विरोधी म्हटल्यानंतर त्यांना पण थोडंफार मांड मांड प्रश्न मांडावाच लागणार आहे, कारण जनता आहे मेन, ती आमच्यावर खुश आहे, कारण आम्ही पण आमच्या कामावर म्हणजे खुशच आहोत.
बर, जनता खुश आहे सत्ताधाऱ्यांच्या कामावरती.
ह्या रस्त्यासंदर्भात बोलले ते, तुम्ही जर रस्ते बघितले तर ready hot mix plant Gangapur Aurangabad च्या कंपनीकडून यांनी रेडी हॉटमिक्स प्लांट जो असतो राऊंडवर फिरता हा आणला आणि एका एका दिवसात तीन तीनशे चार चारशे मीटर रोड असे पाच रोड यांनी केले, तो माझ्याजवळ प्रूफ आहे. आणि असे जर रस्ते तुम्ही मिस्त्री लावतात आणि एका दिवसात तीन तीन किलोमीटरची कामं करतात, सीसी रोड कसा होऊ शकतो? एका दिवसात सहा तीन तीनशे मीटरचे पाच रस्ते कसे होऊ शकतात हॉटमिक्स प्लांटना?
मला सांगा की नेमक्या समस्या काय काय आहेत आणि खरंच रस्त्यावरती दही करावा अशी स्थिती आहे रस्त्यांची?
हो, ही गोष्ट खरी आहे. यांनी पूर्ण अख्खा अक्षर सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा अवकाळा केलेला आहे. पूर्ण पाच वर्ष पूर्ण भ्रष्टाचाराचा अवकाळा केलेला आहे. क्वालिटी रस्त्याची कोणत्याही प्रकारची नाही. फक्त ही तीन इंचाचा रोड झालेले आहे, चार इंचाचे काही ठिकाणी झालेले आहे, काही ठिकाणी बीएमडब्ल्यू खाली खडी खडीकरण मजबूतीकरण करायचं ते न करता त्यांनी डायरेक्ट कॉन्क्रीट टाकलेलं आहे त्याच्यावर.
बर, दुसरी एक समस्या ऐकायला मिळते ती पाण्याची आणि कचरा व्यवस्थापनाची.
पाण्याचा विषय असा आहे की तीनशे पासष्ट दिवसाची आमच्याकडून करवसुली केल्या जाते आणि करवसुली आम्हाला पाणी नऊ नऊ दहा दहा दिवस आमच्या नळाला पाणी येत नाही. दुसरी गोष्ट, तिथे यांनी एलईडी बल्ब आता सध्या बसवलेले आहेत. मागचे मी त्याच वार्डात आहे सत्ताधाऱ्यांच्या, आता सध्या जिथून ते निवडून गेलेले आहेत, तर त्यांनी एलईडी आता जिथं त्यांना उभं राहायचं आहे ज्या प्रभागामध्ये तिथंच त्यांनी एलईडी लावले, आमच्याकडे एलईडी लावलेले नाही. आणि आतापर्यंत आमच्याकडे रस्ता नाली हे आम्हाला माहीतच नाही. आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी मागील पंधरा वर्षात पूर्ण गंगापूर शहराच्या जनतेची पूर्ण लूट केलेली.
नक्कीच गंगापूरच्या जनतेची पूर्ण लूट केलेली असेल. पण सर्व या काळामध्ये आता नवीन येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधी किंवा नगराध्यक्ष हा थेट जनतेतून निवडला जाणार आहे, त्याच्यामुळे विकास कामाला गती मिळेल का हे पण जाणून घ्या आपण. मला सांगा सर की आता थेट जनतेतून गेल्यामुळे तुमच्या मनातला नगरसेवक आता समोर येईल?
हो, थेट जनतेतून गेल्यामुळं निश्चितच त्यांना तीस टक्के पॉवर्स शासनानं दिले असल्यामुळं त्यांनी विकास केला पाहिजे.
नगराध्यक्षपद थेट जनतेतून येणार आहे, कसं असावं नगरसेवक?
महिलासाठी आरक्षण सुटलेलं आहे, त्यामुळे इथे पतिराज न होता महिला राज यावं हीच माझी इच्छा आहे. आणि लोकांनी सुद्धा निवडून देताना त्या महिलाकडे बघावं की तिच्यात ती कॅपॅबिलिटी असेल तर निवडून द्या.
नगराध्यक्षपद हे आता थेट जनतेतून येणार आहे, तुम्हाला काय वाटतं आता विकासाला गती मिळेल?
नगराध्यक्षपद थेट जनतेतून येणार आहे, पण त्याला फक्त पंचवीस टक्केच रक्कम खर्च करण्याचा अधिकार आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्क्यासाठी त्याला विरोधकांना पण सोबत घ्यावं लागणार आहे. पण यापूर्वी हा प्रश्न निर्माण झाला होता तेव्हा एखादा चुकीचा मुद्दा असेल तर विरोधकांनी ते विरोध करतात, पण जर विकासाचा मुद्दा असेल एखादा तर सगळेच पुन्हा एकदा विरोध करतात.
बरं,
सर मी समस्याबद्दल बोलतो. गंगापूर शहरामध्ये मागील तीन वर्षापासून अग्निशमन केंद्राची गाडी येऊन उभी सर, पण अजून त्याला कर्मचारी नाही. कशाची बॅटरी चोरी जाते तर कशाचं त्याचं टायर चोरी जातात त्याचं. नवीन अग्निशमाची गाडी उभी आहे सर इथं गंगा, पण अजून एकदा सुद्धा त्याचा वापर झालेला नाहीये. याचं कारण असं आहे की इथं कर्मचारीच दिलेले नाही अजून अग्निशमासाठी.
सर्वसामान्य जनतेला लागतं काय, त्यांच्या प्राथमिक गरजा पूर्ण व्हावं, पण त्या प्राथमिक गरजा देखील आजपर्यंत पूर्ण झालेल्या नाही.
नक्कीच प्रश्न भरपूर आहेत, समस्याही भरपूर आहेत, मात्र सुज्ञ जनता योग्य व्यक्तीला सत्तेवर बसवेल हे मात्र नक्की. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह रवींद्र मुंडे, एबीपी माझा, गंगापूर, Aurangabad.